नमस्कार, Smita'scloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. पाऊस म्हटला म्हणजे आपल्याला गरम आणि चटकदार पदार्थ खायला खूप आवडतात, म्हणून मी आज सोप्या पद्धतीने खास टिप्ससह मिरची vadapav बनवणार आहे. तर त्यासाठी पाच उकळलेले बटाटे मी इथे घेतलेले आहेत. त्यांची साल काढून त्यांना अगदी व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्यात अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल अगदी कमी वापरायचं आहे, ही खास टीप इथे लक्षात ठेवा. तेल तापलं आहे, त्यात अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, एक टीस्पून बडीशोप, स्वच्छ कढीपत्ता तसेच एक टेबलस्पून अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. आता हे सर्व घटक जरा परतवून घ्या आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता यात एक टीस्पून लाल तिखट घालायचं आहे. अर्ध्या टीस्पूनने मी दोन वेळा घातलेला आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून चाट मसाला, दोन टीस्पून धने पावडर तसेच अर्धा टीस्पूनपेक्षा कमी साखर घालायची आहे. आता हे सर्व घटक व्यवस्थित मिक्स करून घ्या. गॅस परत ऑन करून लो फ्लेमवर ठेवायचा आहे. तसेच यात एका लिंबूची पाव फोड पिळून घ्यायची आहे. चवीपुरते मीठ देखील टाकून घ्यायचे आहे. मीठ या मसाल्यांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यात स्मॅश केलेले बटाटे टाकून घ्यायचे आहेत. फोडणीचा खूप खमंग असा वास सुटला आहे. स्मॅश केलेल्या बटाट्यांमध्ये ही फोडणी मिक्स करून घ्या. आता गॅस बंद करून घेतला तरी चालेल. गॅस मात्र आठवणीने बंदच करून घ्यायचा आहे. तसेच त्यात थोडी कोथिंबीर देखील घाला. तुम्ही इथे बघू शकतात वड्यासाठी जे मी हे सारण तयार करून घेतलं आहे, अजिबात कढईला तुम्हाला तेल दिसणार नाही किंवा सारण अजिबात ऑइली झालेलं नाही. म्हणूनच कमी तेल टाकण्याची खास टीप मी तुम्हाला इथे सांगितली होती. सारण अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड होऊ देण्यासाठी बाजूला ठेवा.
आता मिरची वडे तळण्यासाठी पीठ भिजवून घ्या. मी एक कप बेसनाच्या पिठाचा वापर इथे केलेला आहे. यात साधारण आठ ते दहा वडे सहज तळले जातील. त्यात अर्धा टीस्पून ओवा घाला. ओवा जरा चोळून घ्या. चवीपुरते मीठ तसेच पाव टीस्पून लाल तिखट घाला. लाल तिखट तसं ऑप्शनल आहे, आवडत असेल तरच घाला. आता हळूहळू दोन तीन वेळा पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्या. भिजवलेल्या पिठाची साधारण अशी कन्सिस्टन्सी यायला हवी. आता हे पीठ बाजूला झाकून ठेवा आणि मिरची वडे तळण्यासाठी मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. त्यासाठी जाड मिरच्यांचा वापर करायचा आहे. या मिरच्यांची देठ न काढता फक्त मध्यभागी चीर पाडून घ्यायची आहे आणि सुरीच्या साहाय्याने किंवा चमच्याचा वापर करून तुम्ही आतील बिया देखील काढू शकतात. अशा पद्धतीने मध्यभागी मिरची कापून आतील बिया काढून घ्यायच्या आहेत. बिया जेवढ्या शक्य झाल्या तेवढ्याच काढा. आता यात अगदी थोडंसं मीठ देखील भरून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. ही खास टीप इथे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने मिरच्या कापून त्यात मीठ भरून थंड झालेलं सारण मिरच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. सारण भरत असताना बाजूला गॅसवर तळण्यासाठी तेल ठेवून घ्या. मिरचीत सारण व्यवस्थित दाबून भरा आणि मावेल एवढंच भरा. अशा पद्धतीने सर्व मिरच्या सारणाने व्यवस्थित भरून बाजूला ठेवा. तेल तापलं की नाही ते प्रथम चेक करून घ्यायचं आहे. मिरची तळण्यासाठी तेल अगदी व्यवस्थित तापलेलं हवं. तापलेलं तेल भिजवलेल्या पिठात एक ते दीड चमचा टाकून घ्या आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यामुळे मिरची वडे तळल्यानंतर अगदी खुसखुशीत येतील. ही देखील खास टीप इथे लक्षात ठेवा. आता सारण भरलेल्या मिरच्या पिठात अगदी व्यवस्थित बुडवून घ्या. देठाला देखील पीठ लागलं पाहिजे आणि गरम तेलात सोडा. मिरची वडे तळताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा, म्हणजे मिरची वडे आतून बाहेरून अगदी व्यवस्थित तळले जातील.
अगदी परफेक्ट मिरची वडे तळले गेले आहेत, तुम्ही इथे बघू शकतात. पाहताच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. टिश्यू पेपरवर हे वडे काढून घ्या आणि हे वडे तुम्ही नुसते देखील खाऊ शकतात किंवा पावसोबत देखील खाऊ शकतात. पावला घरात उपलब्ध असलेली लसूण खोबऱ्याची चटणी किंवा चिंचेची गोड आंबट चटणी लावून त्यात गरमागरम मिरची वडा ठेवा आणि सर्व करा. सो तुम्हाला माझी ही आजची मिरची वडापावची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.